नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. कुंभोज तालुका हातकणंगले येथील चेतक तरुण मंडळाचे रौप्य महोत्सवी वर्ष असून या रौप्य महोत्सवाचे औचित्य साधून पारंपरिक वाद्याच्या गजरामध्ये गणरायाचे स्वागत करून विटा ब्लड बँक व मंडळाच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन सराफ असोसिएशनचे अध्यक्ष विनायक पोद्दार, डॉक्टर धर्मवीर पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या रक्तदान शिबिरामध्ये सत्तर रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान करणाऱ्या प्रत्येक रक्तदात्याला भेटवस्तू देण्यात आली. त्याचबरोबर सोमवार दिनांक एक रोजी चेतक तरुण मंडळ व रत्ना क्लिनिक पायोस हॉस्पिटल यांच्या विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिर होणार असून महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले आहे. त्याचा लाभ घेण्याचे आवाहन मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी, खजिनदार, सर्व सदस्य यांनी केले आहे. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.